कायदा व सुव्यवस्था राखण्याची राज्य शासनाची जबाबदारी आहे. राज्याचे पोलीस दल जागरूक असून कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम चोखपणे पार पाडत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत सांगितलं. अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाबाबत सविस्तर चर्चा होऊन शासनानं जाहीर केलेल्या अनुदानाच्या माध्यमातून आपण सर्व त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा संदेश दिला असल्याचं ते म्हणाले. मराठा आरक्षणाबाबतही सकारात्मक चर्चा होऊन शासनानं आरक्षण देण्याची भूमिका स्पष्ट केल्यामुळं मराठा समाजाला दिलासा मिळाला असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विधानसभेत नियम 292 अन्वये उपस्थित अंतिम आठवडा प्रस्तावाला तसंच 293 अन्वये उपस्थित केलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. राज्य विधिमंडळाच्या नागपूर इथं झालेल्या हिवाळी अधिवेशनात विविध विषयांवर खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाल्याबद्दल त्यांनी सर्वांना धन्यवाद दिले. अधिवेशनात उपस्थित झालेल्या विविध मुद्द्यांबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, जलयुक्त शिवार योजनेवर टीका झाली होती, मात्र तीच योजना राबवण्याची मागणी आता पुन्हा होत आहे. परकीय थेट गुंतवणुकीपासून शिक्षण क्षेत्रात राज्य पुन्हा आघाडीवर आले आहे. Metro train, bullet train, Mumbai पुण्यातील missing link, MTHL coastal road या कामांना गती देण्यात आली आहे. शाळा आणि शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी शासन ठोस पावलं उचलत आहे. माझी शाळा सुंदर शाळा, महावाचन अभियान आदी उपक्रमांच्या माध्यमातून शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. संच मान्यता, शिक्षक भरती आदींच्या माध्यमातून शाळांच्या समस्या सोडवण्यात येत आहेत. आदर्श शाळा तयार करून या शाळांमध्ये अतिरिक्त पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी उद्योगांच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर शिक्षण क्षेत्राच्या उन्नतीसाठी उत्कृष्ट काम करीत असल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. महानगरपालिका क्षेत्रात बेकायदा बांधकाम प्राथमिक स्तरावरच नष्ट करण्याचे आदेश आयुक्तांना देण्यात आले असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. यापुढे कुणालाही अतिक्रमण करता येणार नाही असं सांगून यात अधिकारी दोषी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करणार असल्याचं ते म्हणाले. मुंबईतील सुमारे 10 लाख रहिवाशांसाठी धारावी पुनर्विकास हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू आहे. या माध्यमातून झोपडपट्ट्यांमधून जीवन व्यतीत केलेल्या रहिवाशांना यातनामुक्त करून त्यांचं जीवनमान उंचवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. या प्रकल्पातील निविदेच्या अटी कायम ठेवण्यात आल्या असून रहिवाशांना सर्व अत्यावश्यक सोयीसुविधा मिळाव्यात याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये वरच्या मजल्यासाठी पुनर्वसनाच्या सुविधा मिळत नाहीत.
तथापि या प्रकल्पांमध्ये त्यांना सुद्धा लाभ मिळणार असल्याचं तसंच पात्र लाभार्थ्यांबरोबरच अपात्र लाभार्थ्यांना देखील लाभ मिळणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. धारावी क्षेत्रात इमारतींना उंचीची मर्यादा असल्यानं तेथील TDR इतरत्र विकणे गरजेचे असल्याचे सांगून हा व्यवहार पारदर्शक असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या प्रकल्पासाठी सर्वांनी सकारात्मक भूमिका घेणं गरजेचं असल्याचं त्यांनी आवाहन केलं. मुंबईसह राज्यात प्रदूषण कमी होईल यासाठी प्रयत्न करण्यात येत असून स्वच्छतेला प्राधान्य दिलं जात असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. विकासाची कामं करणाऱ्या यंत्रणांना धूळ आणि राडारोडा होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणांना देण्यात आल्याचं ते म्हणाले. मुंबईत डीप क्लिनिंग मोहीम हाती घेण्यात आली असून अँटी स्मोक गनचा वापर करण्यात येत आहे. पुढील टप्प्यात राज्यातील सर्व शहरांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.